आजचा युवक आणि नशा. आजचा युवक देशाचा भविष्यकाळ आहे, पण सध्या हाताला काम नसल्यामुळे हे युवक वाईट व्यसनाच्या विळख्यात अडकले आहेत. दारू पिणे, तंबाखू खाणे, चरस, गांजा, अफू यांचे सेवन करणे आणि समाजात गैरवर्तन करणे असे प्रकार वाढीस लागले. त्यास फक्त एकच कारण आहे, ते म्हणजे युवकाच्या हाताला काही काम नसणे. त्यामुळे युवकास काम देणे गरजेचे आहे. कोणत्याही देशाचे भविष्य आणि प्रगती देशातील तरुणांवर अवलंबून असते. देशातील तरुण पिढी चुकीच्या मार्गावर गेली तर त्यांचे जीवन नक्कीच अंधारात जाते. देशातील तरुणांना जीवनातील प्रत्येक पैलू जगण्याची इच्छा आहे. जीवनात आनंद आणि ज्ञान वाटून घ्यावे, नशा करू नये. हेरॉईन आणि अनेक प्रकारचे ड्रग्ज माणसाला मानसिक, शारीरिक आणि आर्थिकदृष्ट्या गरीब बनवतात. अंमली पदार्थाच्या व्यसनाने त्रस्त लोकांवर उपचार करणारी अनेक प्रकारची व्यसनमुक्ती केंद्रे आहेत.